दहिवडी हद्दीतील भोसले वस्ती या ठिकाणी नागरिकांना ये जा करण्यासाठी रस्ता नसल्याने भोसले वस्ती येथील नागरिकांनी मानच्या तहसीलदारांकडे अपील दाखल केले होते. त्या अपिलावर मानचे तहसीलदार विकास आहिर यांनी निकालाद्वारे दहिवडीच्या ग्राम महसूल अधिकाऱ्यांना आदेशित करून मौजे दहिवडी येथील सर्वे नंबर पाचशे पस्तीस, पाचशे तेहतीस, पाचशे अठ्ठावन्नचा एक ते पाचशे अठ्ठावन्नचा अठराच्या सरबांधावरून दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांचे प्रत्येकी चार फूट असा एकूण आठ फूट रुंदीचा रस्ता मंजूर केला होता. त्या आदेशामध्ये सदर आदेशाची अंमलबजावणी अपील कालावधीनंतर करण्यात यावी असे नमूद करण्यात आले होते. परंतु भोसले वस्ती येथील नागरिकांनी रस्त्यासाठी अडचण येत असल्याने माण खटावच्या उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांना निवेदन देऊन रस्ता खुला करून देण्याबाबतचा अर्ज केला आहे. सध्याच्या स्थितीत रस्त्यावरून ये जा करता येत नाही, तरी आपण स्वतः लक्ष घालून येत्या दोन दिवसात रस्ता खुला करून द्यावा, अन्यथा दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रांताधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल, त्यास प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहील असे निवेदनाद्वारे कळवलेले आहे. त्यामुळे येत्या दोन दिवसात भोसले वस्ती वासियांना न्याय मिळणार की भोसले वस्ती वासीय आंदोलन करणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
पूर्वी चालू होतं. निकालावर आहे ना, अपील झालं त्याच्यामुळे सांगतोय नाही आता कॅवेट दाखल करून ते केलं होतं. आता निकालावर आहे ना. हो. म्हणजे आता निर्णय निघाला नाही. मग त्यांनी जेव्हा अपील केली त्यावेळी आपल्या वकिलांनी तिथे कॅवेट दाखल केलं. त्यामुळे वकील काय म्हणत होते की तुम्ही डायरेक्टली भेटून प्रश्न तो नाही आता.
झालं इथे राहतोय, रस्ता नाही आम्हाला. रस्त्याची फार अडचण झालेली आहे. आदिवासी भागासारखं आमचं काम झालेलं आहे. चालता येत नाही, आजारी माणसं आहेत, चालता येत नाही, कमरात दुखते, पाय दुखते,
रिक्षा येत नाही.
रिक्षा येत नाही, कुठली सोय नाही.
रिक्षा येत नाही, पाऊल रस्ता नाही.
मी माजी सैनिक विठ्ठल नारायण भोसले, राहणार दहिवडी भोसले वस्ती. आम्हाला इथून मेन रस्त्यापर्यंत जाण्यासाठी रस्ता नाही. आम्हाला चालता येत नाही, चिखलातून जावे लागते, फार त्रास होतो.
मुलं शाळेत जातात, त्यांना त्रास होतो, पावसाळ्यात जाता येत नाही. यापूर्वी दोन वेळा मी रस्त्यासाठी अर्ज केला होता सोल्जर बोर्डद्वारे, माजी सैनिक कल्याण कार्यालयाद्वारे, पण तिथं काहीही झाले नाही. आणि गेली बरीच वर्षे झाली आम्ही प्रयत्न करतोय, पण तो रस्ता होत नाही. तो रस्ता तुरंत व्हावा ही आमची मागणी आहे.
याच्या अगोदर तुम्ही
त्याच्या अगोदर याला जिल्हा सैनिक बोर्डातर्फे अर्ज दिला होता थ्रू कलेक्टर, तहसीलदाराकडे आला होता, त्यांच्याकडे त्याची नोंद पण आहे.
आता अ,
आता तहसीलदारांनी आम्ही पुन्हा सगळे मिळून अर्ज केला होता, तहसीलदारांनी तो मंजूर केला आहे आणि तो रस्ता लवकर व्हावा ही आमची विनंती. या रस्त्यासाठी एक माणूस आडवा आहे, त्यामुळं रस्ता होत नाही. तहसीलदारांनी हा रस्ता मंजूर केलेला आहे सरबांधावरून, तरी पण हा रस्ता होत नाही. तरी आणि आम्हाला आम्ही दोन माजी सैनिक आहोत इथं, आमची चालण्याची परिस्थिती नाही, आम्ही चालू शकत नाही. त्यासाठी आम्हाला रस्ता लवकरात लवकर मंजूर करून द्यावा.
रस्त्यासाठी आम्ही अ, तीन चार वर्ष प्रयत्न करतोय. पहिल्यांदा आम्ही अ, इथले जे स्थानिक नेते आहेत यांच्या संपर्कात राहून अ, आपापसात आपापसात अ, मिळून रस्ता करण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न फसला आणि शेवटी आम्ही प्रशासनाचा मार्ग निवडला. प्रशासनास आम्ही अ, तहसीलदार यांच्याकडे दोन हजार बावीस डिसेंबर या रोजी अ, अर्ज दाखल केलेला होता आणि त्याचा अ, जो अर्ज आहे त्याचा निकाल आम्हाला दोन हजार पंचवीस जानेवारीमध्ये मिळाला. पण अ, एका शेतकऱ्याच्या अडचणीमुळे किंवा त्याच्या आडमुठेपणामुळे त्यांनी परत प्रांत ऑफिसला अर्ज दाखल केला व या अ, रस्त्याचे काम परत थांबले. तर आम्हाला अ, आता या रस्त्याबाबत आम्ही खूप गंभीर आहोत. तर इथे कसं आहे की अ, दोन दोन माजी सैनिक आहेत, दोन हार्ट पेशंट आहेत, एका व्यक्तीला चालता येत नाही, त्यांना आम्हाला उचलून न्यावं लागतं. इथे जर पाऊस पडला तर यातायात पूर्ण ठप्प होते. या रस्त्याचं अ, साठी अ, जे आम्ही प्रयत्न करतोय तर त्या प्रयत्नांना प्रशासनाने अ, गंभीर दखल घ्यावी आणि अ, या रस्त्याचे जे प्रयत्न करताना असे दोन प्रसंग घडलेले आहेत. एका व्यक्तीला हार्ट अटॅक आला तर त्या व्यक्तीला आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचेपर्यंत त्याचा अ, मृत्यू झाला. दुसऱ्या व्यक्तीला आम्ही कसं तरी गाडीवरती पोहोचवलं, टू व्हीलरवरती, आणि ती व्यक्ती आता वाचली ॲक्च्युली. पण अ, या प्र या ज्या गोष्टी आहेत मेडिकलच्या वगैरे, तर या गोष्टी खूप गंभीर आहेत असं आम्हाला वाटतं. आणि आता ह्या रस्त्याची दुरावस्था खूप अ, खूपच गंभीर आहे आणि याचा जे प्रशासनाने अ, लवकर गंभीर दखल घेऊन आम्हाला याच्यातून मार्ग काढून द्यावा, नाहीतर आम्ही अ, दोन दिवसात आमरण उपोषणाचा मार्ग निवडत आहे आणि आम्ही रस्ता झाल्याशिवाय उठणार नाही तिथून.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.